नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही झेडपीचे नवीन निकाल बघणार आहोत आणि अजून एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला अंतिम निवड याद्या दाखवणार आहे. कोणत्या झेडपीचे आहे, कोणत्या पदांचे आहे ते आपण व्हिडिओच्या एंडला बघणार आहोत. पण त्याआधी आपण निकाल बघूया, कोणकोणत्या झेडपीचे लागलेले, कोणकोणत्या पदांचे लागलेले, ही सगळी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर इथे बघा, तुम्हाला सर्वात पहिला निकाल दिसत असेल. सर्वात पहिला निकाल कोणत्या झेडपीचा आहे? इथे बघा, अमरावती झेडपीचा आहे. कोणत्या पदाचा आहे? कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. तर काही पेसा झेडपीचे ग्रामसेवकाचे निकाल आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले होते, काही निकाल आपण आत्ता बघत आहोत. निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला सांगतोय. त्याआधी ज्यांना माहिती आहे त्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओ पुढे घेऊन बघायचे दुसरे निकाल कोणत्या झेडपीचे कोणत्या पदांचे ते. ज्यांना माहीत नाही त्यांनी इथे बघा, इथे तुम्हाला रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमची कॅटेगरी दिलेली, इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, नंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले आहे, त्यानंतर इथे बघा इथे तुम्हाला टोटल मार्क दिसतील, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिसेल, नंतर तुम्हाला इथे तुमचं हायर क्वालिफिकेशन, इथे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे मार्क्स दिलेले, पर्सेंटेज मार्क आहे. तर आता निकाल बघताना तुम्हाला हे टोटल मार्क बघायचे, पर्सेंटेज मार्क बघायचे नाही आहे. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचे. नाव सापडलं नाही तर इथे बघा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, त्याने नाही सापडलं तर इथे रोल नंबर दिला आहे तो देखील तुम्ही टाकून बघू शकता आणि तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, किती मार्क आहे तुम्हाला ते बघून घ्या. आणि अजून एक मेन गोष्ट म्हणजे तुमचं नाव यात आहे का नाही ते बघा. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल, तुम्ही हा पेपर दिलेला असेल तरी तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल, तर त्यांच्यासाठी एक मी सांगू इच्छितो की ही जी आहे ही मेरिट लिस्ट आहे, हा तुमचा पूर्ण निकाल नाही आहे. मेरिट लिस्ट म्हणजे काय असतं, जे एक्झाम क्वालिफाय करतात त्यांचंच नाव मेरिटमध्ये येतं. आता तुम्हाला एक्झाम क्वालिफाय करायला इथे बघा दोनशे मार्क दिलेले, या दोनशे मार्काच्या पंचेचाळीस टक्के मार्क लागतात. आता पंचेचाळीस टक्के किती होतं दोनशेचे, तर नव्वद. ज्यांना नव्वद किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच नाव या मेरिट लिस्टमध्ये असेल, ज्यांना त्याच्यापेक्षा कमी मार्क आहे त्यांचं नाव यामध्ये असणार नाही. त्यामुळे जर तुमचं नाव सापडलं नाही तर तुम्ही समजून घ्यायचं आहे आपण एक्झाम क्वालिफाय करू शकलेलो नाही, त्यामुळे आपलं यात नाव आलेलं नाही आहे. इथे जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. एकदा तुम्ही असं खाली स्क्रोल करून तुम्ही तुमचं नाव एकदा नीट शोधून घ्या आणि जर सापडलंच नाही तर तुम्ही कन्फर्म करा की तुमचं नाव यात नाही आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? गडचिरोली झेडपीचा आहे. कोणत्या पदाचा आहे? Health worker male forty percent, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा हा निकाल आहे. निकाल कसा बघायचा, मी जसं आधी सांगितलं तसंच बघायचं आहे. सेम पॅटर्नमध्ये निकाल लागलेले सगळे, त्यामुळे मी जसं पहिल्यांदा सांगितलं तसंच तुम्ही निकाल बघून घ्या. इथे तुम्हाला तुमचे टोटल मार्क दिसून जातील, इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, तुम्ही नाव नीट शोधून घ्या. नावावरून जर नाव सापडत नसेल तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे त्याच्यासाठी तो तुम्ही टाकून बघा. रोल नंबर जर असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही टाकून बघा, तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. आणि या लिस्टमध्ये पण जर तुमचं नाव नसेल तर ते का नाही आहे याचं रिझन मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया.
पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? चंद्रपूर झेडपीचा. इथे बघा तुम्हाला दिसत असेल इथे कोणत्या पदाचा आहे? कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. हा पण निकाल सेम पॅटर्नमध्ये लागलेला आहे. इथे तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्यायचं आहे. तुम्हाला किती मार्क आहे ते तुम्हाला इथे समोर दिसून जातील. नाव जर सापडलं नाही तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, त्याने तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. त्याने नाही सापडलं तर इथे रोल नंबर दिला आहे तो टाकून बघा, त्याने तुमचं नाव तुम्ही शोधून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्यायचं आहे. सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसेल. तुम्ही एकदा निकालात खाली स्क्रोल करून तुमचं नाव शोधून बघा. जर नसेल तर मगच कन्फर्म करा की तुमचं नाव यात नाही आहे आणि नाव का नाही आलेलं त्याचं पण रिझन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अशा प्रकारे हा निकाल तुम्ही नीट बघून घ्या. तर आता पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या झेडपीचा आहे. इथे बघा कोणत्या पदाचा आहे? कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. इथे तुम्हाला पूर्ण निकाल दिसत असेल. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. तुम्हाला नावासमोर तुमचे मार्क दिलेले, किती मार्क आहे तुम्हाला ते ते मार्क एकदा तुम्ही बघून घ्या. तुमचं नाव जर सापडलं नाही तर इथे बघा तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा. इथे तुम्हाला रोल नंबर दिसेल तो टाकून बघा. अशा प्रकारे दोघांपैकी काही एक टाकून बघा आणि तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. त्यातूनही नाही सापडलं तर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ दिलेली, त्यांनी पण तुम्ही नाव शोधू शकता. अशा प्रकारे हा निकाल तुम्हाला दिलेला आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल आहे पालघर झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. इथे पण तुम्हाला हा निकाल दिसून जाईल. सगळी इन्फॉर्मेशन एकाच पॅटर्नमध्ये दिलेली आहे. सगळे जे कॉलम आपण बघितले पहिल्यांदा, जसं पहिल्या निकालात कॉलम दिलेले होते, आधी रोल नंबर नंतर रजिस्ट्रेशन नंबर, सेम कॉलम इथे पण दिलेले. तुम्ही नीट तुमचं नाव शोधून घ्या. नावापुढे तुम्हाला इथे तुम्हाला तुमचे मार्क दिलेले ते तुम्ही बघून घ्या. त्याच्या आधी इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क आहे. इथे जर तुम्हाला बघायचं असेल तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क पडले ते तुम्हाला इथे समजणार आहे. तुम्ही ते पण मार्क बघू शकता. इथे जर तुम्हाला नाव सापडलं नाही तर इथे बघा रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे त्याने तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. रोल नंबर दिला आहे त्याने तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. या दोघांपैकी काही एक टाकून बघा जर नाव सापडत नसेल तर. अशा प्रकारे हा निकाल दिलेला आहे. तुम्ही खाली स्क्रोल केलं तर पूर्ण पी डी एफ तुम्हाला दिसून जाईल. तुम्ही एकदा असं स्क्रोल करून तुमचं नाव शोधून घ्या. जर नाव नाही सापडलं तर ते का नाही सापडलं याचं रिझन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? जळगाव झेडपीचा आहे. इथे बघा कोणत्या पदाचा आहे? कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. हा पण निकाल सेम पॅटर्नमध्ये लावलेला आहे. इथे तुम्हाला तुमचे नावं दिसून जातील. इथे तुम्हाला टोटल मार्क किती आहे ते दिसून जाईल. इथे जर तुम्हाला नाव सापडत नसेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरचा कॉलम दिला आहे. तुमचा काय रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्ही टाकून बघा. इथे तुम्हाला रोल नंबरचा पण कॉलम दिसून जाईल. तुमचा काय रोल नंबर आहे तो देखील तुम्ही टाकून बघू शकता. त्याने पण तुम्ही तुमचं नाव शोधू शकता जर नाव तुम्हाला सापडत नसेल तर. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, किती मार्क आहे ते बघून घ्या. तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे का ते कन्फर्म करा आधी. जर नाव नसेल आलेलं तर ते का नाही आलेलं आहे त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगितलं आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. एकदा तुम्ही स्क्रोल करून बघून घ्या पूर्ण निकाल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया.
तर पुढचा निकाल इथे बघा, मी तुम्हाला बोललो होता अंतिम निवड यादी दाखवणार आहे. तर आता या दोन निवड याद्या आहे. कोणत्या पदाची? स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची. इथे बघा तुम्हाला सिंपल निवड यादी दिसेल. तर आता तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही बघून घ्या. कोणत्या झेडपीची आपण ते बघणार आहोत. इथे जर खाली स्क्रोल केलं तर इथे बघा तुम्हाला सिग्नेचर दिसतील. इथे तुम्हाला वाशिम झेडपी दिसत असेल, वाशिम जिल्ह्याचं दिसत असेल, म्हणजेच ही यादी जी आहे ती वाशिम झेडपीची आहे. इथे बघा जिल्हा परिषद वाशिम असं दिलेलं आहे. ही पूर्ण निवड यादी तुम्ही एकदा बघून घ्या. जर तुम्ही वाशिम झेडपी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी अप्लाय केलेला असेल तर ही तुमच्या झेडपीची निवड यादी, यात तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निवड यादी दिसेल. तर आता आपण पुढची निवड यादी बघूया. तर पुढची निवड यादी आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदाची. आता ही कोणत्या झेडपीची आहे? इथे जर खाली बघितलं तर इथे बघा तीच झेडपी वाशिम झेडपीचीच आहे, त्याच झेडपीची ही निवड यादी आहे. इथे बघा तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, उमेदवाराचं नाव, इथे तुमची कॅटेगरी, इथे तुमचा दिव्यांग प्रकार दिलेला आहे, इथे निवड यादीतील प्रतीक्षाक्रम तो इथे दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण यादी दिसेल. प्रत्येक कॅटेगरीची तुम्हाला यादी दिसेल. खाली स्क्रोल केलं तर तुम्ही एकदा खाली स्क्रोल करून बघून घ्या. तुम्ही जर ग्रामसेवक या पदासाठी अप्लाय केलेला असेल वाशिम झेडपीमध्ये तर ही अंतिम निवड यादी आहे. तुम्ही एकदा नीट नाव बघून घ्या तुमचं आहे का नाही ते. इथे बघा सिंपल निवड यादी दिलेली आहे, तुम्हाला नाव सापडायला पण सोपं जाईल. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निवड यादी दिसेल. तर अशा प्रकारे या दोन निवड याद्या होत्या वाशिम झेडपीच्या आणि आपण आज काही निकाल बघितले. तर अजून काही पेसा झेडपीचे निकाल बाकी आहे ते आपण बघणारच आहोत. त्यांची अपडेट जशी येईल तसे आपण ते निकाल बघणार आहोत. याच चॅनलवर तुम्हाला ती अपडेट भेटेल, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुमचे कोणी जवळचे मित्रमैत्रीण असेल या झेडपीतले ज्यांचा निकाल आता लागलेला आहे किंवा अंतिम निवड यादी लागलेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, प्रत्येकाला कमेंट देणं शक्य नसतं, त्यामुळे जेवढं शक्य होईल त्यांच्या कमेंटला मी रिप्लाय द्यायचं ट्राय करतो. जर तुमच्या कमेंटला रिप्लाय येत नसेल तर त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो आणि पुढच्या वेळेस तुमच्या प्रत्येक अडचणी मी व्हिडिओमार्फत नक्कीच सॉल्व्ह करत जाईल. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करून जा.